सर्वप्रथम कोकण दर्पणला या सर्व कामासाठी शुभेच्छा. भरपूर तुम्ही शहरामध्ये चांगलं काम करता. तसेच या आमदार साहेबांच्या 50व्या वाढदिवशी तुम्ही हे पुस्तकाचं प्रकाशन घेते साहेबांच्या जीवनावरती, तर तुम्हाला शुभेच्छा देतो. पनवेलचे आमदार म्हणजे थोड्या काही वर्षामध्ये साहेबांचं नाव एवढं मोठं झालं, कारण त्यांच्या मागे शक्ती आहे रामशेठ ठाकूर. रामशेठ ठाकूर बोलल्यानंतर पूर्ण महाराष्ट्र काय, प्रत्येकाला घराघरात माहित आहे त्यांचं कार्य. रामशेठ बोलल्यानंतर लोकांच्या जनामनात आणि प्रत्येकाच्या मनामध्ये ठेवला हा माणूस म्हणजे श्रीमंतच नाही, श्रीमंत असं भेदभावच नाही, प्रत्येकाच्या वेळेला कामाला धावून येणारा, प्रत्येक प्रसंगाला धावून येणारा रामशेठ ठाकूर, त्यांचा सुपुत्र प्रशांत ठाकूर. आणि थोडक्यात आणि कमी दिवसामध्ये चांगली प्रसिद्धी करणारे प्रशांत ठाकूर यांचं 50व्या वाढदिवसाच्या आमच्या लाख लाख शुभेच्छा. माननीय आमदार साहेबांनी नवी मुंबई महानगरपालिकेचं काम आपल्या जवळ असले नवी मुंबई, त्याची प्रगती, प्रत्येक संपूर्ण शहरात विकास झालेला पाहून आता जवळजवळ बरेच वर्ष त्यांनी प्रयत्न केला की आपलं जे पनवेल शहर जर अशाच प्रकारे प्रगती झाली, त्याच्या धर्तीवर ते पनवेल शहराला महानगरपालिकाची योजना केली. आणि थोडक्यात दिवस म्हणजे आता हे 5 वर्ष झालेत, 5 वर्ष पूर्ण पण झाले नाहीत, आता त्याचा पूर्ण 5 वर्षात असे करून दाखवतील, प्रत्येक गोष्ट न झाले ते करून दाखवतील, ही अपेक्षा आमच्याकडून आहे. कार्याबद्दल शंकाच नाही, कारण ज्याच्या मागे रामशेठ ठाकूर शक्ती म्हणजे आहे, त्यांचाच सुपुत्र आहे आणि ते त्यांचेच वाटचाल त्यांच्या शेठपेक्षा वाटचालीने पुढे जातात. म्हणजे शेठ तर आहेतच, रामशेठ ठाकूर आहेत, पण प्रशांत ठाकूरांची अभ्यास भरपूर चांगला आहे आणि अभ्यास करून प्रत्येक ठिकाणी बोलले जात आहे आणि त्याच्या वाटचालीने ते पुढे पुढे जातात. आमदारकी साधी गोष्ट नाही, प्रत्येकाच्या कार्यक्रम जाणं आणि वेळ देऊन येणं आज सर्वसर्व माणसाचं काम नाही. आमदार सकाळपासून आज उठलेला माणूस रात्र 2 वेळा घरी जातो आणि प्रत्येकाला टाइम देतो. थोडाफार इकडे तिकडे होतं, पण एवढे शक्य नाही. तरी पण आमदार साहेब प्रत्येकाचा वेळ देऊन, वेळ ना वेळ देऊन प्रत्येकाला भेटतात. कार्यकर्त्याचा काय प्रसंग असेल, त्यांचा वेळ असेल, त्यांचं काय मागण्या असतील, सर्व काही ऐकून घेतात. प्रथम म्हणजे आज मी रामशेठ ठाकूर साहेबांना बोलतो, तर आजपर्यंत साहेबांनी कोणाचा जातीभेद केला नाही, तसंच प्रशांत ठाकूर पण साहेब करत आहे आणि कोणाबरोबर जातीभेद करत नाही, सर्वांना घेऊन चालतो. मुस्लिम असो, हिंदू, कुठला पण जातीभेद असो, इथे जातीभेद नसावा त्याच प्रयत्न प्रशांत ठाकूर साहेब करत आहेत. आहे ना, असे भरपूर प्रसंग आहेत की असं साहेबांनी नाही केलं. 100% कुठली गोष्ट होत नाही, पण त्यांनी 80% ते काम केलेलेच आहेत ना, असं कुठल्या गोष्ट नाही केलेली. माझे बोललं तर आमचं वडिलापासून संबंध आहेत रामशेठ ठाकूर साहेबांच्या बरोबर आणि प्रशांत ठाकूर पेक्षा मी एक 3-4 वयाने मोठा आहे, पण साहेबांचं काम आम्ही करू शकत नाही. कारण मी बघतो, माझ्या वडिलापासून बघतो, वडिलां रामशेठ ते काम आता जे प्रशांत ठाकूर करत आहे आमच्यात शक्य नाही. कारण खरोखर प्रत्येकाच्या याला जोडलेलं आहे, म्हणजे प्रत्येक समाजात समाज जातीभेतीला प्रत्येकाचं काम करणं एवढं शक्य नाही, खायची गोष्ट नाही. कार्याबद्दल बोलू शकत नाही आणि त्यांच्यासमोर कोण टिकू पण शकत नाही. किती लोकांनी प्रयत्न केले तर प्रशांत ठाकूर साहेबांसमोर कोणी चालणार नाही, कारण त्यांचं काम आहे. आजकाल तुम्ही बघत असाल भरपूर काही जातीला लोक जातीमध्ये मध्ये ताण करून ठेवतात, जातीमध्ये जातीच्या नावावर चालले सर्व, बाकी त्यांच्या मनात तर काहीच नाही ना. असं कुठलाच नाही, कुठल्या जातीला वेगळं असं भाव देतच नाही, सर्वांना घेऊन चालणारा प्रशांत ठाकूर साहेब आहेत. आगामी निवडणूक सर्वांना घेऊन चालवूनच प्रशांत ठाकूर चालणार आहे आणि 100% ते विजय होणार आहे ही खात्री होते. साहेबांच्या एवढ्या कामामध्ये आमची एक इच्छा होती साहेबांना एक लालबत्ती हवी, कारण भरपूर मेहनत आहे या एवढ्या वयामध्ये, एवढं मेहनत आहे, आम्ही कोणीच करत आणि ते करतात. आणि त्यांच्या सर्वांची इच्छा आमच्या कार्यकर्ते साहेबांना एक लालबत्ती असावी. आमदारकी ते येणारच, ते कसं गेलं आमदार निवडून येणार.